संगमनेर अकोले तालुक्यातून व इतर तालुक्यातून आलेले माझे मित्र, कृषी सेवा केंद्र चालक, आमचे कृषी विभागाचे सर्व अधिकारी, त्याचप्रमाणे ॲग्रिकल्चर मार्केटिंगचे सर्व प्रतिनिधी व शेतकरी मित्रांनो, खरं तर कळस ह्या नावाखाली जे सागरजी वाकचौरे कृषी प्रदर्शन भरवतात हे महाराष्ट्र किंवा ग्रामीण भागामध्ये खरं तर खूप मोठं असं प्रदर्शन ते भरवत असतात. आणि ह्या वर्षी सुनीलजी नवले यांनी ठरवलं, त्यांच्या अकोले संघटनेने ठरवलं की पहिल्यांदा मापदातर्फे आपल्याला काही पुरस्कार द्यायचे. तर नेहमीप्रमाणे संगमनेर आणि अकोले तालुका हे पहिल्यापासूनच दोन शरीर आणि एक आत्मा ह्या अंतर्गत आम्ही काम करत असतो. सुनील नवलेंचा आम्हाला फोन आल्यानंतर खूप चांगली संकल्पना होती. खरं तर मित्रांनो, कधीच कुठल्या कृषी सेवा केंद्र चालकाचा असेल किंवा कृषीमध्ये जे काम करत असतात, निविष्ठा पुरवत असतात, त्यांचा सत्कार आजपर्यंत मला वाटतं झालेला नव्हता. आणि त्या अनुषंगाने मापदाचे अध्यक्ष विनोद भाऊ तराळांना आम्ही फोन केल्यानंतर विनोद भाऊ भाऊ तराळ व विवेकजी कासाळ यांनी लगेच आम्हाला होकार दिला. आणि माझ्या दृष्टीने मापदातर्फे हे पहिलं राज्यस्तरीय पुरस्कार आपण इथं जाहीर केलेले. आणि जाहीर करण्यापूर्वी सांगायचं जर असेल तर पहिल्यांदा मापदा ही राज्यस्तरीय संघटना विवेक शेटनी का सांगितलंच, पण त्याचबरोबर नगर जिल्ह्यामध्ये संगमनेर आणि अकोले ह्या दोन कृषी संघटना अगदी दोन सख्या भावांसारखा काम करत असतात. दोन्ही संघटना स्थापन केल्यानंतर शेतकरी हा केंद्रबिंदू मानून आम्ही एकत्र काम करत असतो. आणि शेतकऱ्यांसाठी जे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांसाठी संघ येथील कृषी संघटनेचे जे राष्ट्रीय नेते अजितजी नवले असतील, सुरेशजी नवले असतील, सुशांतजी आरोटे साहेब असतील, ह्या लोक आम्हाला खूप मदत करत असतात. स अकोलेचे संघटनेने मध्यंतरी जे आपल्याला रासायनिक खतांचा पुरवठा अहमदनगरहून होतो त्याचं भाडं जास्त जात होतं म्हणून नाशिकला धक्क्यासाठी खूप प्रयत्न केले. त्याच्यात ह्या शेतकऱ्यांनी, नेत्यांनी व येथील स्थानिक आमदार या सगळ्यांनी मदत केल्यामुळं संघटनेचा विजय बघा का ना नगरहून नाशिकला धक्का सुरू झाला आणि जे भाडं आपल्याला जास्त लागत होतं ते कमी दरामध्ये आपल्याला उपलब्ध झालं. म्हणजे पहिल्यांदा संघटने एकत्र आल्यानंतर शेतकऱ्यांसाठी आपण काम करताना हा एक मोठा विजय म्हणावा लागेल. जसं विवेकजींनी सांगितलं, मला सांगायला खूप आनंद वाटतो की कृषी विभाग हा नेहमी आमच्या दोन्ही संघटनेच्या पाठीशी असतो. दोन्ही तालुका कृषी अधिकारी असतील, पंचायत समिती उघडे साहेब असतील, रत्नमाला शिंदे साहेब असतील, मॅडम असतील, कोष्टी साहेब असतील, किरण आरगडे साहेब असतील, जेव्हा जेव्हा कृषी विभागाचे कुठलेही कार्यक्रम असतील दोन्ही संघटना हे खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रत्येक जो कार्यक्रम असेल त्याच्यामध्ये सहभाग घेत असतात. त्या सहभागामध्ये मध्यंतरी जे यवतमाळमध्ये जे प्रकरण झालं होतं कीटकनाशकाच्या वापरामुळं, त्याच्यासाठी आम्ही शेतकऱ्यांच्या गावोगाव जाऊन खूप असे कार्यक्रम घेतले. त्याच्याबरोबरच माती पृथक्करण लॅब असतील, त्याचे शेती मेळावे असतील, हे आम्ही नेहमीच घेत असतो. सांगायचं एकच तात्पर्य का दोन्ही संघटना आज जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये एक नंबरच्या झालेल्या आहे. आणि हा सर्व जो झालेला आहे याला सर्वात महत्त्वाचं आमचे जे कृषी संघटनेचे जे चालक आहे, कृषी सेवा, ह्या सगळ्यांनी आमच्या पाठीशी उभे राहिले. आज संगमनेरसारखी संस्था ज्यांचं स्वतःचं बावीस लाखाचं ऑफिस एका तालुक्याच्या लेवलला झालं आणि त्याचप्रमाणे आता अकोला तालुकासुद्धा त्यांचं ऑफिस करते. तर अशा पद्धतीने आम्ही दोन्ही तालुका ह्या एकत्र काम करत असतो. आणि त्याचबरोबर आम्हाला नेहमीच पाठीचा हात हा मापदातर्फे विनोद भाऊंचा असेल, आबा भोकरे असतील, आमचे विवेकजी कासर असेल, कासर साहेब ह्या नेहमीच असतो. आणि हे काम करताना आम्हाला संगमनेर अकोले तालुक्यातल्या शेतकऱ्यांना तुम्ही आज बघा की महाराष्ट्रामध्ये संगमनेर अकोले तालुक्याच्या शेतकऱ्यांनी खरंच प्रगती केलेली आहे. त्याच्यात निश्चित त्यांचा खूप अहोरात्र कष्ट करण्याचा वाटा जरी असला तरी कृषी सेवा केंद्र निविष्ठा ह्या उत्पादनामध्ये खूप मोठा वाटा घेतात. आणि ह्या मोठा वाटा घेताना दोन्ही तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारे मी साहेबांना सांगू शकतो की कुठल्याही प्रकारे ब्लॅक इथं होत नाही. आणि जी चांगली गोष्ट आहे जी कुठंच मिळत नाही ती संगमनेर अकोल्यामध्ये मिळती. आणि त्याचप्रमाणे संगमनेर अकोले तालुक्यातले कृषी सेवा केंद्र चालक हे स्वतः डिस्ट्रीब्युटर असल्यामुळं नगर जिल्ह्यापर्यंत आपण माल सप्लाय करत असतो. अशा पद्धतीने एक खूप चांगलं काम असं हे संगमनेर अकोला करत असतं. आणि हे करताना शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची कुठे गैरसोय होऊ नये, शेतकरी आमचा कुठं पुन्हा मुंबई नाशिकला जाऊ नये याच्यासाठी आमचा मोठा प्रयत्न असतो. आणि त्या अनुषंगाने आम्ही दोन्ही संघटना काम करत असतो. हे काम करताना पहिल्यांदाच एक जाणवलं, सुनीलजी नवलेंचा फोन आला की आपल्याला असं असं मापदातर्फे पुरस्कार द्यायचे राज्यस्तरीय. खरं तर मित्रांनो हा पुरस्कार देताना खूप विचारमंथन झालं. पंधरा सोळा दिवस कमी होते. सागरजी वाकचौरे यांनी आम्हाला उपलब्ध जागा करून दिली आणि सोळा दिवसात पुरस्कार द्यायचं म्हटल्यानंतर मोठा आम्हाला एक एक मोठं काय म्हणता एक धनुष्य पेलायचं होतं. आणि त्यासाठी आम्ही चार जणांची एक समिती संघटित केली. अकोल्यातले दोन, संगमनेरचे दोन आणि साधारणतः वीस ते बावीस प्रस्ताव हे आम्ही आमच्या अंतर्गत घेतले. आणि हे पुरस्कार देताना आम्हाला खूप विचार करायचा होता का कृषी सेवा केंद्रवाला कोण असावा, कृषी विभागामध्ये कोणी चांगलं काम केलेलं आहे, बाकी निविष्ठा पुरवठामध्ये नर्सरी असेल किंवा इतर असेल हे कोण असेल, ह्या अनुषंगाने कमीत कमी आठ ते दहा दिवस हे आमचे त्याच्यात गेले. आणि ते गेल्यानंतर ह्याच्याबरोबर आम्ही काही शेतकऱ्यांशी चर्चा केली.
तुम्हाला असं खोटं वाटेल पण इथे झोळेकर साहेब असतील, एम एम नवले साहेब असतील, ह्या शेतकऱ्यांशी बोललो, संगमनेरमध्ये चंद्रकांत आप्पा देशमुख असतील, विलास शेटला, या लोकांशी चर्चा केल्यानंतर काही नावं आमच्याकडं आली, त्याच्यात सहा आली, परत सहामधून तीन घ्यायची म्हटल्यावर काही विद्या राहुरी विद्यापीठ असेल, कृषी विभाग असेल, यांच्याशी चर्चा केली आणि त्याच्यातून जे नावं समोर आलेत मित्रांनो, खरं तर हे नावं समोर आल्यानंतर आज हा पुरस्कार जरी आपला ग्रामीण भागात असला तरी हा राज्यस्तरीय आहे. आणि जे पहिलं नाव समोर आलं ते आमचे आदरणीय साहेबरावजी नवले साहेब. खरं तर आता नवले साहेबांचा जर मी चित्रप्रवास सांगायचा म्हटलं तर मला दोन दिवस लागतील, म्हणजे त्यांना तर मी माझे गुरुच मानतो. पण जेव्हा साहेबरावजी नवलेंचा समोर नाव आलं तेव्हा एक काय म्हणतो ओघळता प्रवास, याच्या अनुषंगाने सुनीलजी नवले असतील, गीते साहेब असतील, अनिकेत कडलक असेल, अमित कासार असेल, विवेक कासार असेल आणि मी असेल, आम्ही त्यांच्या घरी गेलो. साधारणतः तीन ते अडीच तीन ते चार तास साहेबांनी आम्हाला दिले आणि ते ह्या चार तासामध्ये लिटरली सुनील गीतेंचा अनुभव होता असा होता की माझ्या अंगावर काटा आला. म्हणजे तुम्ही विचार करा, एकोणीसशे सत्तर बहात्तरच्या काळात साहेब बी एस ॲग्री झाले, कृषी पदवीधर. त्या काळात महाराष्ट्रामध्ये फक्त मला वाटतं दोनशे ते तीनशे लोक कृषी पदवीधर होत होते आणि त्या काळामध्ये साहेबांच्या घरी नोकऱ्यांचा पाऊस पडत होता. कोण विद्यापीठ मागत होतं, कोण बँक येत होतं, कोण कॉटन फेडरेशन येत होतं. हे लोक येत असताना साहेबरावजी नवले म्हणजे एक आगळं वेगळं रसायन आहे. त्यांनी ठरवलं होतं की मला काहीतरी वेगळं करायचं आहे आणि ते त्यांच्या पहिल्यापासूनच रक्तात आहे. त्यांनी शेतीमध्ये खूप वेगळे प्रयोग केले आणि शेतीमध्ये प्रयोग करताना मालदाडसारख्या कोरडवाहू शेतीमध्ये एक वेगळे प्रयोग केल्यानंतर त्यांना वाटलं की माझं एक कृषी सेवा केंद्र असावा, जेणेकरून मी चांगल्या प्रकारच्या निविष्ठा पुरवणं. एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरच्या काळात निविष्ठा मित्रांनो आपल्याला माहिती आहे काय मिळत असतील काय नाही. आणि साहेबरावांनी पहिल्यांदा देवळालीमध्ये त्याची मुहूर्त रेट लावली आणि तिथं पहिलं कृषी सेवा केंद्र चालू केल्यानंतर साहेबांचं एक जर बघितलं तर प्रचंड मेहनत. आणि जेव्हा ते तिकडे गेले देवळालीला तेव्हा खरं तर घरातून प्रचंड विरोध होता. का तुम्ही विचार करा, एक डिस्टिंक्शनमध्ये पास झालेली कृषी पदवीधर व्यक्ती पूर्ण कंपनीत काम न करता, विद्यापीठात न जाता, आज जर साहेब कुठं असते तर मला वाटतं कुलगुरू असते किंवा कुठेतरी कलेक्टर असते. पण साहेबांनी तो निर्णय धुडकून तिथं सुरू केल्यानंतर हा मोठा एक चमत्कार होता. त्याच्यामुळे वडिलांनी घरातून सांगितलं, बाबा आता मला काय तुला शक्य नाही आहे. आणि साहेबांनी एक सांगितलं की माझ्याकडे फक्त श्रम होते, कष्ट करायची जिद्द होती, नीतिमत्ता साफ होती आणि फक्त श्रमाच्या जीवावर मी शॉप सुरू केलं आणि म्हणून त्याला श्रमिक असं नाव दिलं.
म्हणजे श्रमिक नाव देताना किती विचार केला असेल साहेबांनी. आणि त्याच्यानंतर त्याचं बीजापासून रो रोपट्यापासून एक वटवृक्ष होत चालला, त्याचा प्रवास मला वाटतं आम्ही ई व्हीमध्ये दाखवणार आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर काही जास्त बोलणार नाही. पण साहेबांशी प्रवास चर्चा करताना एक गोष्ट जाणवली, दूरदृष्टी काय असू शकते, म्हणजे तीन वर्षांनी, चार वर्षांनी, पाच वर्षांनी कृषीमध्ये काय होऊ शकते ही दूरदृष्टी साहेबांना त्या काळात होती. म्हणजे आम्ही जेव्हा त्यांच्याशी चर्चा केली तर ऊसाचे रेट काय राहणार आहे, साधारणतः पशुखाद्य कसं राहणार आहे, ह्याच्यावर त्यांनी चर्चा केल्यावर त्याच्याप्रमाणे बिझनेस करता करता जमीन घेणे, शेती घेणे, अगदी त्यांचा प्रवास फार म्हशी घेतल्यापासून साहेबांनी सुरू केलेला आहे. आणि अशा प्रकारे एक शिस्तप्रिय माणसाने एक कृषीमध्ये क्रांती केली. आणि आज जे श्रमिकचं नाव सक्सेस आहे त्याच्या मागं सगळ्यात महत्त्वाची काय गोष्टी आपल्याला तर शिस्तप्रिय, त्याच्यानंतर प्रामाणिकपणा, त्याच्यानंतर एक सर्व्हिस आणि एकदम रिजनेबल रेट, ह्या ज्या जोरावर त्यांनी एक खूप मोठी एक झेप घेतली. आणि झेप घेताना निश्चित मी सांगेल की पूर्ण नवले कुटुंब, माझे मित्र अनिलजी नवले असतील, त्यांची फॅमिली असेल, शंभर टक्के त्यांच्या पाठीशी उभी होती. आणि हे करताना नंतर साहेबांनी संगमनेरमध्ये स्वतःचं शॉप सुरू केलं. जशी जशी शेतकऱ्यांची डिमांड असेल तशी तशी केली. पण त्या काळामध्ये कृषी सेवा केंद्र जेव्हा श्रमिकने चालू केलं तर मित्रांनो खरोखर एक हरित क्रांती म्हणू तशी आपल्या दोन तालुक्यामध्ये झाली. आणि हे करताना साहेबांच्या एक ध्यानात आलं की मालदाडसारख्या ठिकाणी की मला आमच्या मुलांना शिक्षण नाही आहे आणि शिक्षणाशिवाय प्रगती नाही आहे, म्हणून साहेबांनी तिथं स्वतःचं हायस्कूल सुरू केलं. हायस्कूल सुरू केल्यानंतर त्यांच्या ध्यानात आलं की माझ्या शेतकऱ्यांचे मुलं शिकले पाहिजे, म्हणून त्यांनी कृषी महाविद्यालय सुरू केलं. आणि आज जी आपण बघितली का पूजा, ही त्यांच्या भावाची मुलगी, म्हणजे सांगायला अभिमान वाटतो की ती त्याच विद्यालयात शिकली. त्या विद्यालयात शिकल्यानंतर तिचं पुन्हा कॉलेजला गव्हर्नमेंट कॉलेजला नंबर लागला, पण तिने ठरवलं की मला कृषी विद्यालयामध्येच श्रमिकलाच प्रवास घ्यायचा आहे आणि तिथंच तिने प्रवेश घेतला आणि आज ती महाराष्ट्रामध्ये प्रथम आलेली. म्हणजे तुम्ही विचार करा किती टॉपर ह्या शाळा आहे किंवा किती उच्च शिक्षण साहेबांमार्फत त्यांना भेटलेलं आहे. त्याच्यानंतर गावकऱ्यांनी बघितलं की साहेबांचं एक वागणं शिस्तप्रिय वागण्यामुळं जर आपण आपल्या संस्था यांच्या ताब्यात दिल्या तर निश्चित ऊर्जित अवस्थेत येतील. आणि साहेबांनी सगळ्या संस्था मालदाडच्या ताब्यात घेतल्या आणि लिटरली ऊर्जित अवस्थेत आल्यानंतर परत त्याचा राजीनामा देऊन टाकला, बाबांनो आता तुम्ही तुम्ही सांभाळा. याच्यामध्ये सांगायची एकच गोष्ट आहे की कृषी महाविद्यालय सुरू करताना साहेबांनी स्वतःची जमीन त्यांना दिली आणि त्याच्यानंतर संस्था ऊर्जित अवस्थेत आल्यानंतर सोडून सुद्धा दिल्या, म्हणजे हा एक मोठी गोष्ट आहे. त्याच्यानंतर त्यांनी एक बघितलं की शेतकऱ्याचा लग्नाचा खर्च हा खूप अनाठाई होतो, म्हणून सामुदायिक विवाह ही संकल्पना त्यांनी पुढे आणली. माझ्या मते तीन हजार लग्न त्यांनी सामुदायिक विवाहातून केलं. आणि सांगायला आनंद वाटतो की आमचे अनिल जेवले असतील किंवा त्यांच्या कुटुंबातले लग्नसुद्धा त्याच्यात केलं. म्हणजे बरेच लोक अशी संकल्पना करतात पण बाकी दुसरे लग्न आपले स्वतःचे मोठे करतात. पण साहेबांनी ते तसं न करता म्हणजे एक शिस्तप्रिय माणूस किती चांगला असू शकतो किंवा मुलं त्याच्यात शिकवले ही खूप आमच्या दृष्टीने मोठी गोष्ट आहे. आणि त्याच्याबरोबरच आज जे शेतकऱ्यांना प्र पडलेला प्रश्न आहे की शेतीमालाला रेट नाही आहे, म्हणून साहेबाच्या डोक्यात नेहमी एकच विचार असतात की शेतीमालावर प्रक्रिया करा, ब्रँड करा. आणि म्हणून त्यांनी नवले दुधाची एक संकल्पना राबवली, ती महाराष्ट्रभर आता मोठ्या प्रमाणात राबवत आहे. असा हा साहेबांचा मी अगदी थोडक्यात प्रवास सांगितला, आपण ई व्ही पाहणार आहे. तर अशा व्यक्तीला जेव्हा पुरस्कार द्यायचा आहे तेव्हा आमच्या दोन्ही संघटनांना, विशेषतः सुनील नवले, गीते आणि अनिकेत ह्या तिघांचं मी खूप मोठं म्हणजे त्या तिघांचं कौतुक करायला माझ्याकडे शब्द नाही. म्हणजे सुनील नवलेसारखा माणूस, ग्रामीण भागात असलेला माणूस, रोटरी क्लबच्या अध्यक्षतेतून अकोल्यामध्ये खूप मोठं काम तो करतोय. आणि मला रात्री अकरा बारा एकपर्यंत आम्ही जागे राहायचो. हे सगळं ड्राफ्टिंग करताना मी अमितजी आणि विवेक कासरला चर्चा करायचो, हे अकोल्यात एवढं अवेलेबल होणार आहे का? त्यांचे सागर महाराज असतील किंवा ते युवी असतील, हे सगळं करताना रात्री पूर्ण व्हिडिओ क्लिप तयार करायची. अकोल्यासारख्या भागात सुनीलजी नवले आणि गीते साहेब आणि अनिकेत आणि त्यांच्या संघटनेने हा धनुष्य पेलला. खरं तर एकदा जोरदार त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजू. आणि इतकं चांग चांगलं त्यांनी काम केलं. त्याच्यानंतर जी दुसरी व्यक्ती होती त्या व्यक्तीविषयी तर मी काय बोलावा, आपले कार्यक्षम अधिकारी जी माननीय श्री सुधाकर बोराळे साहेब, म्हणजे अतिशय म्हणजे एक माझ्यासमोर ते पाहिले की आर आर पाटील आवाज समोर येतात, अतिशय चाणक्य हुशार व्यक्ती. म्हणजे जेव्हा ते कृषी पदवीधर झाले तेव्हा त्यांना गोल्ड मेडल भेटलं आणि गोल्ड मेडल भेटताना महाराष्ट्र राज्यात ते पूर्ण कृषी पदवीमध्ये पहिले आलेले, म्हणजे त्या काळात ते पहिले आले. त्याच्यानंतर एम पी सीतर्फे ज्या एक्झाम झाल्या त्याच्यात सगळ्यात कमी वयाचा अवर्ग झालेला पहिला अधिकारी. आणि अशा माणसाला जेव्हा आम्हाला सत्कार द्यायचा आहे तेव्हा आम्ही खूप कार्यक्षमतेचा सगळा विचार केला. आज साहेब आपले सुधाकर बोराळे साहेब जिल्हा कृषी अधीक्षक म्हणून अहमदनगरला आहेत, पण ते जेव्हा आपल्या इथं कृषी विभागीय अधिकारी होते तेव्हा ना त्यांनी एक शेतकऱ्याचा ध्यास, शेतकऱ्याची उत्क्रांती, शेतकऱ्याची क्रांती, शेतकऱ्याची प्रगतीसाठी खूप मोठे काम केलं. सगळ्यात जर त्यांनी मोठं काम केलं असेल तर मला सांगायला आनंद वाटतो की जलयुक्त शिवार योजना ही आपल्या पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये अतिशय प्रभावीपणे राबवली आणि त्याच्यामुळे त्यांना राष्ट्रीय जल पुरस्कार हा सुद्धा राज्य पूर्ण राष्ट्राकडून भेटलेला आहे. त्याच्यानंतर साहेबांनी काय केलंय की जे अकोले संगमनेरला गरजेचं आहे की गटशेतीमधून शेतकरी उत्पादक कंपन्या या सत्तावीस ए ग्रेडच्या साहेबांनी ता पूर्ण आपल्या तीन भागामध्ये स्थापना केल्या आणि आज शेतकरी उत्पादक गट संस्थे उत्पादक कंपन्यांमधून एक खूप मोठं काम हे शेतकऱ्यांसाठी त्यांनी भरीव केलेलं आहे. आणि हे करताना अकोल्यासारख्या दुर्गम भागामध्ये त्यांनी बघितलं की भात शेतीची लागवड जास्त होती म्हणून त्यांनी चार सूत्री पद्धत हिचा अवलंब केला आणि व्यापक परिस्थितीमध्ये पूर्ण अंबड असेल किंवा बाकीच्या भागामध्ये आज आपण जे आपलं भाताचं उत्पादन वाढलेलं आहे त्याच्यासाठी सगळ्यात मोठा जर सिंहाचा वाटा असेल तर सुधाकर बोराळे साहेबांचा आहे. याच्याबरोबरच त्यांनी खूप कामं केले. विकेल ते पिकलच्या अंडर मोहरी असेल, तुमचं मटकी असेल, मोगरा असेल, याचं नवीन नवीन पीक त्यांनी आपल्या मार्फत त्यांनी इथं तयार केले. त्याच्यानंतर जे विवेक शेटनी सांगितलं का वनराई बंधारे, याची अकराशे सत्तर वनराई बंधारे हे लोकबाग सहभाग चळवळीतून त्यांनी इथं आपल्या इथं स्थापित केले आणि त्याला संगमनेर आणि अकोले संघटनेने अशी एक भरीवसुद्धा मदत आम्ही त्याला केलेला आहे. तर असा एक वेगळा आगळा वेगळा अधिकारी जो शेतकऱ्याच्या प्रती चांगला भावना ठेवून पूर्ण शेतकऱ्याचं कसं चांगलं करता येईल ह्याच्यावर ज्यांनी काम केलं, त्याचबरोबर तेल्या रोगावर सुद्धा त्यांनी खूप मोठं काम केलं. तर अशा एक वेगळ्या आगळ्या व्यक्तीला आपण हा पुरस्कार देत आहे. आणि तीन नंबरची जी व्यक्ती आहे ती आपल्याला सगळ्यांना परिचित आहे, ते म्हणजे आपले वीरेंद्रजी भाऊ थोरात. खरं तर वीरेंद्रजी भाऊ थोरात यांचा जर प्रवास बघितला तर एक मेकॅनिकल इंजिनियर झालेला माणूस, प्रचंड मोठं पद, सर्व्हिस एक असताना त्या माणसाला शेतीचा ओढ म्हणून त्यांनी सगळा त्याग केला आणि साधारणतः पंधरा वीस वर्षापूर्वी विश्व हायटेक नर्सरी, खरं तर नाव देताना पण त्यांनी इतकं छान नाव दिलं आहे विश्व हायटेक, सगळ्या विश्वाला हायटेक करणारी नर्सरी त्यांनी अकोले तालुक्यातील विरगाव इथं अतिशय ग्रामीण भागामध्ये टाकली. म्हणजे आज जर तुम्ही बघितलं शहरात नर्सरी असते, पण साहेबांनी वीरू भाऊनी ती खूप मोठी डेअरिंग केली आणि डेअरिंग करताना तेव्हा आता तुम्ही विचार करा का रोप वाटिका हा कॉन्सेप्टच नवीन होता. आपण बियाणं टाकायचो, बियाण्यामधून तुम्हाला माहिती आहे तीस ते चाळीस टक्के उतारा होत नव्हता, खरपुडी खायची, उत्पादन चांगलं मिळत नव्हतं. आणि वीरू भाऊनी सगळ्या टूर केल्यानंतर अतिशय पाच गुंठ्या शेडनेटमध्ये एक नर्सरी सुरू केली आणि त्याचं रूपांतर आज मला वाटतं सोळा एकरमध्ये त्यांनी ते केलेलं आहे. सोळा एकरमध्ये करताना वीरू भाऊच्या सोळा एकरमध्ये पॉली हाऊस आहे, शेडनेट आहे, टनेल हाऊस आहे आणि याच्याबरोबरच त्यांनी आपल्या ग्रामीण भागामध्ये रोजगार निर्मितीसुद्धा मित्रांनो केलेलं आहे. मला वाटतं शंभर ते दीडशे लोक अधिकारी त्यांच्याकडे काम करताय. आपल्या ग्रामीण भागातले मुलं तिथं काम करतात. आणि रोपवाटिका म्हणजे हा कॉन्सेप्ट नवीन होता आणि लोकांना तेव्हा कळालं की तुम्हाला आजही सांगतो की शेतकरीचा मूलभूत पाया हा कुठल्याही शेतीचा हा रोप आहे आणि त्यांनी रोपवाटिकेचं संगोपन केलं एक आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापरून आणि त्या रोपापासून आपल्याला पहिल्यांदाच कळालं की तीस ते चाळीस टक्क्यांनी उत्पादन वाढतं. हे करताना त्यांना खूप खास्ता खावा लागल्या, पण असं एक वेगळे व्यक्ती का ज्यांनी रोपवाटिकेमध्ये आज पूर्ण महाराष्ट्र असेल देशभर एक मोठं काम केलेलं आहे आणि हे करताना त्यांच्या एक ध्यानात आलं की मला शेतीसुद्धा करायला पाहिजे, म्हणून त्यांनी शेडनेट हाऊसमध्ये एक्झॉटिक असेल वेगवेगळे पिकंसुद्धा सुरू केले आणि त्याचा परिचय आज मला वाटतं महाराष्ट्रात असेल किंवा फार अगदी जम्मूपर्यंत त्यांचे रोप जाता. तर वीरूभाऊ म्हटलं का एकदम क्वालिटी रोप हा कॉन्सेप्ट त्यांनी खूप प्रमाणे राबवला. आपण त्यांच्या ई व्ही पाहणार आहे, पण मला ह्या तिघांविषयी थोडीशी माहिती सांगावीशी वाटली, कारण की काय होतं का हा राज्यस्तरीय पुरस्कार आहे आणि जे तीन मानकरी ठरलेले ते काहीतरी असामान्य कामगिरी करून इथं आलेले. तिघांविषयी जर बोलायचं झालं तर एक गोष्ट कॉमन आहे की तिघं जण अतिशय गरिबीतून फक्त श्रमाच्या, जिद्दीच्या आणि कष्टाच्या जीवावर इथं आलेले आणि त्यांनी जी असामान्य कामगिरी केलेली आहे ही खरं तर अतिशय वाकण्याजोगी आहे. आणि मित्रांनो मला सांगायला आनंद वाटतो की आपल्यातलाच कोणतरी माणूस इथं एक वेगळी कामगिरी करून जातो याचा एक आपल्याला खरं तर खूप गौरव असतो. खरं तर आता त्याच्या आपण ई व्ही बघू, पण ह्याबरोबरच सरते शेवटी मी आमचे सागरभाऊ वाकचौरे ह्यांचा खूप खूप धन्यवाद देईल त्यांना की त्यांनी सुद्धा एक आगळा वेगळा कार्यक्रम कळससारखं कृषी प्रदर्शन महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये घराघरात पोहोचवला आहे. एकवीस ते पंचवीस एकरवर लाईव्ह प्लॉट उभे करणं जे विद्यापीठ करू शकत नाही ते त्यांनी करून दाखवलंय. त्याच्यामुळं आज आज पूर्ण महाराष्ट्रातून लोक येतात आणि त्यांचा मला आनंद असा वाटतो, कुठे कमर्शियलपणा नाही. दोन ते तीन लाखासाठी त्यांनी ऑनलाईन फुकट तिकीट ठेवलेलं आहे. तर हे फक्त अकोल्यातलाच माणूस करू शकतो, याच्यावर मी खरोखर ठाम आहे. तर आज त्यांचा पण मी एक आभार मानतो. आणि आमदार साहेब किंवा विनोद भाऊ तुम्हाला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आम्ही काम करताना खूप गोष्टी आम्ही खास्ता खाल्ल्या. आज जर शेतकऱ्याचा खरा तर मेन प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला माहिती आहे, दिवसेंदिवस पाण्याची कमतरता सुरू झालेली, दुष्काळ पडत चाललेला आहे, टेम्परेचर वाढलेलं आहे. असं म्हणतात का एक डिग्रीने टेम्परेचर वाढलं तर तेरा टक्क्यांनी उत्पन्न कमी होतं. तर अशामध्ये माझा शेतकरी खूप कष्टाने कृषी कृषी निविष्ठा घेऊन विकतो, पिकवतो, पण त्याला रेट मिळत नाही. आणि फक्त रेट न मिळाल्यामुळं आज जर शेतकरी सगळ्यात जास्त अडचणीत आला असेल फक्त रेटमुळं आलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की याच्यावर सुद्धा आपल्याला मापदातर्फे काही गोष्टी कराव्या लागतील, काही मेळावे घ्यावे लागतील, शेतकऱ्यांच्या प्रती मेळावे आपल्याला घ्यावे लागतील. आणि त्याचप्रमाणे मला असं वाटतं की भविष्यामध्ये मापदानी आपल्या पूर्ण तालुक्या लेवलला जे आपले कृषी निविष्ठा केंद्र यांच्यासाठी दोन दोन तीन तीन दिवसाचे प्रशिक्षण घ्यावा, जेणेकरून ते हुशार होतील आणि त्याची जी हे आहे ते शेतकऱ्यांपर्यंत जाईल असं मला वाटतं. माफदा निश्चित चांगलं काम करतं. ह्यानंतर मी तिन्ही वक्त्यांचे सत्कार तर आम्ही करणारच आहे, पण तिन्ही जे पुरस्कार करते आहेत यांना मी विनंती करेल की आपण आपली जी असामान्य कामगिरी केलेली, आदर्श केलेला आहे तो लोकांपर्यंत पोहोचावा. यानंतर बोराळे साहेब हे काहीतरी अर्जंट कलेक्टर साहेब व पालकमंत्र्यांची अर्जंट मिटिंग असल्यामुळं एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांना तिकडं जावं लागलं, ते येऊ शकले नाही. त्यांचे विचार आपण निश्चित ऐकू, पण त्यांच्या अर्धांगिनीने आमच्या मॅडम गिरिजा मॅडम ह्या खरं तर खरं तर स्वतःहून आल्या. मला तर त्यांचंसुद्धा खूप अभिनंदन वाटतं की त्यांनी कुठला न विचार करता ह्या कार्यक्रमाला आल्यात, त्यांचंसुद्धा मी ह्या याने आभार मानतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानून थांबतो. Thank you.